जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये मी नितीन दोरे तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे. मालेगावपासून तेवीस किलोमीटर अंतरावरती असलेला गाळणा किल्ला, त्या गाळणा किल्ल्याच्या पायथ्याशी मी आहे. इथे त्या गाळणा किल्ल्याचा इतिहास या फलकावरती दिलेला आहे. त्यानंतर किल्ल्यावरती अनेक बघण्यासारख्या ज्या वास्तू आहेत, जे भाग आहेत, त्याचा देखील व्यवस्थित माहिती या फलकांवरती लावले आहेत. किल्ला गाळणा टेकड्या रांगामध्ये येतो आणि समुद्रसपाटीपासनं या किल्ल्याची उंची दोन हजार फूट एवढी आहे. दहा ते पंधरा मिनिटात आपण किल्ल्यावरती पोहोचतो. एवढा छोटासा ट्रेक आहे या किल्ल्याचा. आणि आठ दरवाजे, अनेक टाक्या, अनेक बुरुज, तटबंदी, शिलालेख, अनेक वास्तू या किल्ल्यावरती आजही आपल्याला बघायला मिळतात. दोन हजार सतरा अठरा या कालावधीमध्ये पुरातत्व खात्याने या किल्ल्याची पुनर्बांधणी केली व किल्ला पुन्हा जुन्या दिमाखात सजवला. आजही किल्ला पाहण्यासाठी अनेक लोक या गाळणा किल्ल्यावरती येत असतात. छोटासा ट्रेक असल्यामुळे आणि किल्ला बघण्यास अतिशय छान असल्यामुळे, अनेक वास्तू या किल्ल्यावरती बघायला असल्यामुळे अनेक पर्यटक, इतिहासप्रेमी या किल्ल्यावरती येत असतात. तेराव्या शतकामध्ये बांधलेला हा गाळणा किल्ला आजही इतक्या शतकांनंतर आजही उभा आहे. आपण आता गाळणा किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायरी मार्ग सुरू करतोय. किल्ल्याचा पायरी मार्ग आहे. समोर तटबंदी दिसते, अनेक बुरुज आहेत. किल्ल्याचा प्रवेश पहिलं प्रवेशद्वार आहे.
समझा तेरे भाई लोग मिलेंगे ना, बंदा मिलेंगे ना.
किल्ल्याचा दुसरा महादरवाजा आहे आणि या दरवाजाच्या वरती एक शिलालेख आहे, आपण तो वरून बघूयात.
पड पडशील ना, तुला कळतंय का सांगून राहिलं तर?
ही तटबंदी आहे.
इथे बस ना, इथे ये ना, तिथे दादाजवळ बस ना, दादाजवळ किती छान जागा आहे.
हा, पाऊस नाही.
अतिशय मजबूत असलेला हा प्रवेशद्वार आहे. किल्ला देखील जुन्या दिमाखातच पुन्हा एकदा पुरातत्व खात्याने दोन हजार सतरा अठरामध्ये पुन्हा एकदा बांधून काढलेला आहे. त्यामुळे आणखी सौंदर्यात भर या किल्ल्याच्या पडलेली आहे. किल्ल्यावरती आठ दरवाजे आहेत, गुहा आहेत, टाक्या आहेत. त्यानंतर तटबंदीसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये किल्ल्यावरती आहे. तोडून टाकलं, बरं झालं.
किल्ल्याचा हा तिसरा दरवाजा आहे आणि इथे एक अनधिकृत असं बांधकाम एक थडगं इथे बांधलं होतं, उकडून फेकलेलं आहे. जे पुरातन आहे तेच किल्ल्यावर टिकलं पाहिजे या विचारांचा मी देखील आहे. उगीच आपलं कोणीतरी आपल्या धर्माचा प्रसार करण्यासाठी काहीतरी किल्ल्यावरती नव्याने करणार याचा माझा देखील याला माझा देखील खूप विरोध आहे. गाळणा किल्ल्याचा चौथा दरवाजा आणि इथे एक वास्तू देखील तटबंदीवरती मोडकळलेल्या अवस्थेत उभे आहे.
साईडला काढलं की
पहारेकरांसाठी असलेल्या ह्या देवड्या आहेत.
किती लावलेले माहिती आहे
तिसऱ्या दरवाजातून वरती आल्यानंतर उजव्या हाताला जर आपण आलात तटबंदीने तर इथे पाण्याच्या टाक्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आतमध्ये खोलवरती आणि लांबच लांब अशा पाण्याच्या टाक्या आहेत. परंतु सध्या आता त्याच्यामध्ये वटवाघळांचं साम्राज्य आहे. खांब टाक्या आहे. तेराव्या शतकामध्ये बांधलेला हा किल्ला आहे. बागुल राजाने म्हणजे बागलान ज्याची सत्ता होती बागलान प्रदेशावरती. गाळणा किल्ल्यावरचं हे शिवमंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला दोन्ही बाजूला पाण्याच्या टाक्या आहेत. हनुमान, गणपती आणि शिवलिंग आहे, नंदी देखील आहे. पाण्याची मोठी टाकी आहे आणि समोर एक दर्गा आहे. अजून एक किल्ला आपला बघायचा बाकी आहे. गाळणा किल्ल्यावरचं हे एक वास्तू आहे आणि माझ्या अंदाजे आणि जे याचं स्ट्रक्चर आहे त्याच्यावरनं हे धान्य कोठार असावं, कारण वरून त्याला एक मोठं छिद्र आहे जो या धान्याचा साठा बघण्यासाठी आपण जर याला बघितलं असेल पन्हाळा किल्ल्यावरती असे प्रकारचे मोठमोठे धान्य कोठार त्या किल्ल्यावरती आहेत आणि तशाच बांधणीचं हे एक धान्य कोठार असावं असा माझा अंदाज आहे. गाळणा किल्ल्यावरचे गुप्त दरवाजा आहे इथे. हा गुप्त दरवाजा आहे. गा गाळणा किल्ल्यावरचा हा चोर दरवाजा आहे. दोन चोर दरवाजा आहेत, त्यातला हा एक पहिला आहे. आणि ही बघा तटबंदी बुरुज आजही शेकडो वर्षानंतर आजही जुन्या दिमाखात जशीच्या तशी उभी आहे. मध्यंतरी पुरातत्व खात्याने याची डागडुजी केलेली आहे, परंतु त्याचं जे जुनं जे वैभव आहे जसे तसे टिकून ठेवलेलं आहे. हा आहे गुप्त दरवाजा. हा समोर दिसणारा दुसरा चोर दरवाजा आहे आणि मोठी अशी खाली टाकी आहे. टाकीमध्ये पुन्हा खांब टाकी आहे
वरती पुढे द्या.
आणि इथे हा पूर्ण पॅसेज तोडलेला आहे आणि वरती असलेला हा बुरुज. तटबंदीमधल्या जंग्या आणि पाण्याचं टाकं होतं, बुजलेलं आहे. त्याच्या बाजूला असलेले दोन चौदरवाजे. किल्ला पूर्ण बघून आपण पुन्हा एकदा महादरवाजापाशी आलेलो आहे आणि आता आपण गडउतार होतो आहे. आपल्याला गाळणा किल्ल्याचा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.